शुभ सकाळ. मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात Amruta's daily vlog and recipes. तर मी आज तुम्हाला माझं घरातील मॉर्निंग रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे की बाबा मी सकाळी उठल्यावरती माझं टाईम, माझ्या मुलाचा tiffin, त्याला स्कूलला कसं रेडी करते, हे सगळं मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. कारण एक आईची सकाळ ही कधीच शांत नसते आणि तशीच माझी आहे. मुलाचा tiffin बनवणे, घर आवरणे, मुलाला खाऊ, त्याचं स्कूलला पाठवणे, हे सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि जर तुम्हीही मॉम लाईफ लाईफ एन्जॉय करत असाल ना, तर हा व्लॉग तुमच्यासाठी आहे. तर माझा चॅनल जर तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आज मी मुलासाठी मेथीची भाजी वगैरे बनवली होती. मेथीची भाजी म्हटलं की पराठा हा सगळ्यांच्या डोळ्यासमोर येत असेल, पण मी आज त्याच्या टिफिनसाठी एक सिंपल मेथीची भाजी बनवणार होते. जास्त काही हे करणार नव्हते, त्याच्यामध्ये मसाले वगैरे वापरणार नव्हते. फक्त लसूण, हिरवी मिरची आणि मीठ एवढंच मी त्याच्यासाठी वापरून भाजी बनवणार होते. मिरचीही मी कट करून वापरते, कारण जर मिरची तिखट असेल ना आणि आपण बारीक करून घातली तर मग ते भाजी खूप तिखट लागते आणि मुलं खात पण नाहीत. आता मी भाजी शिजायला टाक माझी भाजी शिजते तोपर्यंत म्हटलं की हॉल वगैरे आवरून घ्यावा, कारण रात्री मग आपण थोडंसं आळस आलेला असतो, मग पसारा थोडा पडलेलाच असतोय. इकडे मुलाचं पण आवरून झालेलं आहे, त्याने आंघोळ वगैरे करून आलेला आहे आणि त्याला मी खाऊ दिला. त्याच्यासाठी मी रात्री बदाम पण भिजवत असते, ते बदाम त्याला खायला दिले. आणि मी इकडे मोबाईलवरती माझी गाणी सुरू होते, त्या गाण्याच्या ह्याच्यावर त्याने डान्स करत करत तो त्याचा खाऊ पण एन्जॉय करत होता आणि मला पण तो म्हणत होता, मम्मा तू पण ये माझ्या शेजारी बस म्हणून. पण मला बसायला कुठे वेळ आहे, मला त्याचा tiffin आवरायचा होता, चपाती बनवायची राहिली होती. मग मी पटकन चपाती पण त्याच्यासाठी बनवून घेतली. सकाळी मी फक्त त्याचाच tiffin बनवते आणि राहिलेली कामं मग तो स्कूलमध्ये गेला ना मग नंतर बनवते. त्याच्यामुळे मी पटपट माझी कामं होतात, कारण मी सगळंच आवरत बसत नाही. त्याच्यापुरतं बनवलं की मग मी सगळं साईडला ठेवून देत असते आणि निवांत मग तो गेला की राहिलेली कामं आवरते. अशा पद्धतीने मी आज फक्त सिंपल त्याच्यासाठी मेथीची भाजी आणि चपाती बनवली होती. आणि शॉर्ट ब्रेकसाठी मग फ्रूट्स वगैरे काहीतरी द्यायचं असं माझं चाललं होतं. तर बघूया आता काय फायनल होतं आहे. चपाती भाजी तर बनवून झालेली आहे, तिकडे त्याचा खाऊ पण झालेला आहे. आता त्याचं tiffin भरते पटकन आणि बस पण टाईम पण होत आला आहे बसचा.
कारण मला त्याला खाली पण सोडायला जायचं असतं आहे बसपर्यंत. कारण इथं कधी लिफ्ट बंद असेल तर मग त्याला पायऱ्यांवरून, जिन्यावरून चालत जावं लागतं. मग त्याची बॅग वगैरे आपण घेतली तर मग त्याला जास्त लोड होत नाही. मग त्याला बसमध्ये मी पाठव बसमध्ये बसवून दिलं आणि मी निघाले आहे मॉर्निंग वॉकला. माझं वॉक होतं तोपर्यंत तुम्ही पण तुमची कामं आवरून घ्या आणि लाईक शेअर करा. चलो बाय.